हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आणि शेवटचा सोमवार आहे. तिन्ही सोमवार माझे खूप छान गेले आणि त्याच्यातलं एक स्किप झाला, दुसरा सोमवार आहे ना तो माझा स्किप झाला आणि बाकीचे सोमवार खूप छान गेले. आणि कपलं माझ्याकडे जेवढे झाले तेवढं मी माझ्या पद्धतीने मी सेवा केली.
यावेळी
माझं काय रुद्र अभिषेक झाला नाही, शिवमहिमा स्तोत्र म्हणून माझा अभिषेक झाला. आणि मी जेव्हा पहिल्यांदा शिवपिंड आणि रुद्रयंत्र आणलं तेव्हा मी अभिषेक केला होता दोन्ही ह्याच्यावर.
रुद्र
आणि आता काय माझ्यावर शक्य नाही झालं म्हणून मी काय केलं माहिती का, 108 वेळा ओम नमः शिवाय आणि गळती लावून कपलं शिवमहिमा स्तोत्र या मंत्राचा अभिषेक केला मी. बाकीचे रोज संध्याकाळ सेवा केली. आणि इथं बघा मी कपलं रांगोळी काढून घेते दारापुढे. देवपूजा करायच्या अगोदर मी रांगोळी काढून घेते. आणि आज काय मी तुळशीची पूजा नाही केली, फक्त रांगोळी वगैरे काढली नाही, दिवा पण नाही लावत, कारण की ना पाऊस आहे ना खूप जोरात यायला लागले, तर मग ते गॅलरीत आहे, गॅलरी माझी ओपन आहे, त्याच्यासाठी तुळशीची पूजा नाही केली, रांगोळी नाही काढली, फक्त हळद कुंकू वाहून अगरबत्ती व्हायलं. आणि कारण की तिथं कसं रांगोळी काढलं तर पाऊस आहे तर टिकणार पण नाही, त्याच्यासाठी मी तिथं काढलं नाही. इथं बघा मी दारापुढे रांगोळी सगळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर मी देवपूजा करून घेते.
मी ना
रोजच ना देव धुते, रोज न चुकता देव धुते. आणि जसं कासव असून दे किंवा रुद्रयंत्र, श्रीयंत्र आणि ती लक्ष्मीच्या कवड्या, गोमूत्र चक्र वगैरे आहेत माझ्याकडे आणि कपले, हे सगळं आहे ना मी आठवड्यातून एकदा धुते. जेव्हा तांदूळ बदलते ना मी तेव्हा धुते. बाकीचे आहेत ना सगळ्या मूर्त्या किंवा फोटो रोज धुते आणि हे आठवड्यातून एकदा मी धुते. आणि इथं बघा माझं देवपूजा वगैरे म्हणजे धुवून वगैरे झालं माझं, अष्टगंध वगैरे हळद कुंकू वगैरे सगळं लावून झालं आहे. आणि इथं बघा मी रांगोळी काढून घेते, कारण की रांगोळी काढले की देवघर खूप सुंदर वाटतं. आणि मला कसं ते सवय झाली ना दारा कपले देवापुढे असे रांगोळी काढायची, मग न चुकता मी रोज देवापुढे रांगोळी काढते, कारण की माझं मन पण प्रसन्न होते आणि देवघरात बघण्यासाठी पण आनंद होतो. त्याच्यासाठी मी रोज न चुकता इथं देवापुढे छोटीशी रांगोळी का हो तेवढं काढते, वेळ काढून मी काढते. आणि मी जास्त करून देवाला मी देव पूजा करण्यासाठी वेळ खूप देते मी. आणि कपलं बाकीच्या ह्याला पण देते, पण देवासाठी स्पेशली मी देव पूजा करण्यासाठी वेळ काढते मी त्याच्यासाठी. मग निवांत मी घरातलं पहिले सगळं काम उरकून घेते मग देवपूजा करते. कारण की परत सकाळ सकाळ मी करत नाही, कारण की तुम्ही म्हणत असेल सकाळी करते, माझ्याकडून सकाळ सकाळ होत नाही, 9च्या नंतरच माझ्याकडून होते. घरातले सगळेजण ह्याला गेले ना शाळेत किंवा कामावर गेलं तर निवांत होते, कारण की मला सकाळी गडबड असते म्हणून होत नाही. आणि असं सागर संगीत देवपूजा करायला मला वेळ काढावा लागतो, त्याच्यासाठी मी कपला 10च्या नंतर देवपूजा करून घेते मी.
शिवपिंडीवर अभिषेक पहिले पाण्याचा केला, त्याच्यानंतर दुधाचा केला, मग आता दह्याचं करते.
आता इथं माझी देवपूजा सगळी झाली. आता हे आता वाजले संध्याकाळचे 5 वाजलेत आणि कपलं शिवपिंडीवर आता मी अभिषेक करून घेते.
आणि एवढं सगळं अभिषेक करताना ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. आता बघा मी शिवपिंडीवर अभिषेक करून झाला, आता रुद्रयंत्रावर करते. मी चारही सोमवारी रुद्रयंत्रावर पण अभिषेक केला, शिवपिंडीवर पण अभिषेक केला आणि इथं पण तसंच केलं मी. पहिले पाण्याने केलं, मग दुधाने केलं, मग दहीने केलं. आणि पाऊस खूप होता म्हणून मंदिरात काय मला जायला भेटलं नाही, म्हणून आम्ही काय मंदिरात गेलोच नाही. मंदिर ह्या सोमवारी तर लास्ट सोमवारी मंदिरात जायचं होतं, पण शक्य झालंच नाही आणि खूप पाऊस होता. आम्ही गेलतो तिकडे मंदिरात जायचं म्हटलं, एवढा पाऊस होता, अर्धा निम्मा आम्ही भिजूनच गेलो, म्हणून आम्ही काय कपलं मंदिरात पाया पडायला नाही गेलो. मग दोन तिन्ही सोमवारी गेलतो आम्ही, सॉरी दोन्ही सोमवारी गेलतो आम्ही कपलं पाया पडायला. आणि कपलं ह्या सोमवारी गेलंच नाही. आणि इथं बघा मी देव स्वच्छ धुवून घेतलं. आता मी गळती लावून घेते. गळती लावून झाल्यानंतर पाण्याचा अभिषेक करून घेते. आणि हे पाण्याचा अभिषेक ना शिवमहिमा स्तोत्र म्हणून मी करून घेते. आणि कपला अभिषेक करून झाला की हे अभिषेकचं पाणी आहे ना आम्ही घरातलं तिघंजण पिऊन घेतो ते. आणि झाडाला वतत नाही मी. आणि जे कपलं पंचामृतने दुधाने केलेलं आहे ना ते पाणी जमा करून ठेवते. आणि संध्याकाळचं वतू नये घराच्या बाहेर म्हणतात, त्याच्यासाठी रसा आता ते सकाळपर्यंत रात्रभर तसं ठेवते. सकाळ झाल्यानंतर ते पाणी आहे ना अभिषेकचं पाणी ना झाडाला वतते. आणि हे गळतीनं हे पाणी केलं ना हे आम्ही प्राशन करतो. आणि इथं बघा मी शिवपिंडीवर अभिषेक आणि रुद्रयंत्रावर अभिषेक करून घेते शिवमहिमा स्तोत्र म्हणून. अभिषेक तर करून झालं. आणि इथं तामान्य घेते, तामान्यामध्ये ठेवते आणि फुलं वगैरे वाहून घेते. रुद्रयंत्रावर, रुद्रयंत्र आहे ना ते तांदळावर ठेवते एका प्लेटमध्ये एका साईडला. आता हे सरळ बघून मी ठेवते, कारण की तिथं पुढे आहे ना श्री स्वामी समर्थ असं म्हणून लिहिले आहे ना, त्याच्यामुळे ते पुढची बाजी म्हणून मी तसं ठेवते. आता इथं बघा शिवपिंडीवर ना फुल वाहून घेते. त्याच्या अगोदर मी आता इथं पूजा करून घेते, तुपाचा दिवा लावून घेते. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर भस्म लावते शिवपिंडीवर.
आणि इथं बघा धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घेते.
धूपदाणी आणली ना त्याचा आज मी पूजा करून घेते.
अगरबत्तीने ओवाळून घेते आणि धूप पण लावून घेते मी इकडे.
आणि आज त्याच्यात ना धूप कप लावून ना त्याच्यानेच मी पूजा करणार आहे. मग ते पहिल्यांदा आणलं आहे ना, आता मग ते हळद कुंकू लावायलाच पाहिजे त्याला. मग मी हळद हळद कुंकू लावून घेते. आणि मी जे पण वस्तू माझ्या घरात येईल ना, ती कसली पण असून दे, प्लॅस्टिकची असून दे किंवा ती आपले पितळाची, स्टीलची, जर्मनची, आणि पहिले मी हळदी कुंकूच लावते. इथं बघा मी पहिले हळदी कुंकू लावून घेतलं, त्याच्यात धूप ठेवलं, धूप ठेवून 2 कापड ठेवलेत आणि कापूर ठेवून जाळून घेतलं मी. आणि आता बघा इकडे मी त्याची पूजा करून घेते.
कापूर आरती करून घेते.
आणि पूजा करून झाल्यानंतर शंकर भगवानची कापूर आरती करून घेते मी.
कापूर आरती करताना
आणि दिवाचा तुपाचा दिवा तिथं लागलेच आणि इथं तेलाने आणि कापूरनी आरती करून घेते.
आरती
आरती आहे ना मी केंद्रात जी आरती होते ना तीच करते आणि एकच आरती करते आणि दुसरं कोणचं करत नाही. मी केंद्रात जी करते आणि नित्यसेवाच्या पुस्तकात जी शंकर भगवानची आरती लिहिली आहे ना मी तीच आरती करते इकडे. आणि इथं बघा मी आरती करून घेते. आरती करून झाल्यानंतर शिवामूठ ना वाहून घेते आणि शिवामूठ आहे ना मी 3 वेळा घेते.
शिवामूठ वाहून झाल्यानंतर
आणि 108 वेळा शिव स्तोत्र नामावली म्हणून कपलं बेलपान पण अर्पण करून घेणार आहे. आता इथं बघा शिवामूठ वाहून झाली. आता बेलपान मी वाहून घेते. 108 वेळा त्यांचे नाव घेऊन वाहून घेते.
बेलपान आहे ना पालटं व्हायचं असतं आणि
देठाचा भाग आहे ना ते शिवपिंडीच्या समोर असायला पाहिजे. आता इथं बघा मी सगळे बेलपान वाहून घेतले आणि ते मला कमी पडलं तर ते बाकीचं कसं करायचं, पाण्यात डीप डीप करून ना नावं घेऊन घेऊन ना अर्पण करायचं एक असलं तर. आणि बाकीचे 108 असलं असतं तर उत्तमच, नाहीतर असं असलं ना एक किंवा 10-12 असले ना सगळं वाहून घ्यायचं आणि शेवटचा पान असला की तो पाण्यात डीप करून नाव घेऊन अर्पण करायचं असतं. इथं बघा माझं अर्पण करून झाले.
आपला महादेवाचा उपास असला की प्रत्येक सोमवारी आपला उपास असला
आणि दही भाताचा नैवेद्य आहे ना तो पण दाखवून झाला तर दही भातावरच सोडायचा असतो. मी तर तसंच करते आणि दही भातावर सोडते. महादेवाला ना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतं. मग नंतर भाजी भाकर हे जे दाखवलं तरी पण चालते, पण पहिल्या दही भातावरच दाखवायचं असतं आणि तोच दही भातावरच आपला उपास सोडायचा असतो. श्रावण महिन्यातले सोमवारचे उपास असतात, बाकीचे दिवस नसतात. आणि इथं बघा मी नैवेद्य दाखवून झाले माझं. एक माळ आहे ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणार आहे मी. आणि हे ना रुद्राक्षाची माळावर मी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करते. आणि तो रुद्राक्षाची माळ आहे ना कपलं रुद्रयंत्रावर ठेवते. आणि एक प्लेट घेतलं, प्लेटवर तांदूळ ठेवलं, तांदळावर ना रुद्रयंत्र ठेवून रुद्राक्षाची माळ ठेवायचं. आणि रुद्राक्षाची माळ आहे ना मी केंद्रातून आणली आणि ओम नमः शिवाय ह्या कपला मंत्राचा जप आहे ना माळेवरच करते. आणि इथं माळ जप करून झाले माझं. आता बाकीची सेवा करून घेते मी.
शिवलीला अमृत 11वा अध्याय, शिकपलं महामृत्युंजय मंत्र, शिवमंत्र 108 वेळा किंवा कपलं 24 वेळा, शिवगायत्री मंत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आणि त्याच्याबरोबर मी कपलं 12 ज्योतिर्लिंगाचे 12 नाव हे पण घेते मी. 12 नाव घेतल्यानंतर शिवचालिसा आणि शिव कपलं पंचात्रिक स्तोत्र. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी, रोज संध्याकाळी ना कालभैरव अष्टकम म्हणावा. संध्याकाळची सगळी सेवा करून झाली माझी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.